लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला सरळ सरळ सांगणार आहे की 2100 रुपये केव्हा येणार. 2100 रुपये तुम्हाला डिसेंबरच्या शेवटी शेवटीपर्यंत येणार आणि त्यासाठी बैठकी सुरू करणार आहेत. आणि आता जस्ट थोडा वेळेपूर्वी, थोड्या दिवसापूर्वी निवडणुकाचा निकाल लागलेला आहे, त्यामुळे थोडं आणखी काही दिवस वाट पाहावी लागेल 2100 रुपयासाठी. तर 2100 रुपये तुम्हाला लाडकी बहिणीचे जे 2100 रुपये वाढवण्यात आहे ते काही दिवसानंतरच तुम्हाला मिळतील. सध्या तुम्हाला वाट बघायची आहे, अजिबात घाई गडबड करायची गरज नाही. आधार कार्ड लिंक नसेल तर ते करून घ्या, आधार कार्ड तुमचं अपडेट नसेल ते करून घ्या, DBT नसेल ते करून घ्या. तुम्ही त्याच्यासाठी वाटल्यास कार्य करू शकता, परंतु आतापर्यंत कोणालाही कोणत्याही महिलेच्या कोणत्याही राज्यातील महिलेच्या खात्यामध्ये 2100 जमा झालेले नाही आणि 2100 जी रक्कम आहे ती रक्कम अजूनही लोकांच्या खात्यामध्ये पाठवलेली नाही. ही खरी बातमी आणि ही आत्ताची बातमी आहे, लेटेस्ट अपडेट आहे आणि तात्पुरती अपडेट आहे. धन्यवाद.